रत्नागिरी जिल्ह्यात चारशे एकरमध्ये तुमच्या उद्योग सचिवाचं एक स्टेटमेंट आहे की काहीतरी नवीन एक प्रोजेक्ट आणायचं, काय विषय?
काजूवर आधारित प्रकल्प आणण्याच्या दृष्टीनं आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्याचा सर्वे करतोय. त्याच्यामध्ये मंडणगड असेल, दापोली असेल, गुहागर असेल, रत्नागिरी असेल. काल शिंदे साहेबांनी जो उल्लेख केला तीस हजार कोटीचे रत्नागिरीमध्ये प्रकल्प आले, त्याच्यामध्ये व्ही I T semiconductor असेल, राजापूरला नव्यानं एम I D C करतोय, तिथं आपण इकोसिस्टम जनरेट करतोय. ते एक टार्गेट धरलेलं आहे की रत्नागिरी जिल्ह्यातल्या किमान पन्नास हजार युवक आणि युवतींना जिल्ह्याच्याच ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. त्याच्यातला पहिला प्रकल्प कोका कोलाचा दोन ते तीन महिन्यामध्ये सुरू होतोय. साडेतीन हजार कोटीची त्याची इन्व्हेस्टमेंट होती, दीड हजार कोटीचा पहिला पार्ट त्यांचा संपलाय आणि त्याचं उद्घाटन देखील आता महिन्याभरामध्ये होईल.
रिलायन्स डिफेन्सला मंजुरी मिळाली, भूसंपादनाची प्रक्रिया चालू होते राज्याकडे.
नक्कीच डिफेन्सला परवानगी मिळालेली आहे. तिथल्या सगळ्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन तिथं भूसंपादन आम्ही करू. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आता माझ्या मतदारसंघातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांनी देखील थोडा विचार हा करणं गरजेचं आहे की आपला मुलगा किंवा आपली मुलगी ही मुंबईला जाऊन नोकरी करण्यापेक्षा आणि दहा हजार रुपये कमवण्यापेक्षा आपल्या घरा शेजारी जर पन्नास हजार रुपये कमवणार असेल तर आता पालकांचं धोरण भविष्यामध्ये काय राहणार आहे याचा देखील विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
संग-
आणि मला तर पत्रकारांना देखील विनंती करायची आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा तीस हजार कोटीचे प्रकल्प येत आहेत, तर तुम्ही देखील हे प्रकल्प इथं येण्यासाठी आणि ते एस्टॅब्लिश होण्यासाठी प्रयत्न करावेत. कारण शेवटी प्रत्येकाची घरातली परिस्थिती मुलांच्या नोकऱ्यांच्या बाबतीतली असते, ती तुमच्या माझ्यासारखी आहे, त्यामुळे तुम्ही देखील याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे.
संगमेश्वर तालुक्यातल्या साडेचार हजार एकर अ, जे शेतकरी जमीन आहे त्या विक्रीसाठी काढले आहेत शेतकरी तिथे सुविधाच हो सामूहिक तिथे कोणतीच सुविधा उपलब्ध नसल्या त्यांनी विक्रीसाठी काढले.
शेतकऱ्यांनी विक्री विक्री मला आता ती विक्रीसाठी का काढली, कशासाठी काढली त्यांच्याशी बोलावं लागेल. साडेचार हजार एकर विक्रीसाठी एम I D सीसाठी काढली का, प्रकल्पासाठी काढली का, इन्व्हेस्टरला देणार आहेत का, ही सगळी माहिती घेऊन मी बोलतो. परंतु मला सध्या तरी माहीत नाही की आपल्या जिल्ह्यातली साडेचार हजार एकर जमीन विक्रीला निघालेली आहे.
जिल्ह्यामध्ये रत्नागिरी नेहमी जिल्हा रुग्णाचा विषय नेहमी चर्चेत यायचा, टीका व्हायची, पण आता जिल्हा रुग्णाचा कारभार हळूहळू सुधारतोय.
साहेब, मनसे
वैद्यकीय महाविद्यालय आल्यामुळे काही डॉक्टर्स उपलब्ध होत आहेत. भविष्यात हे जिल्हा रुग्णालय हे वे- रुग्णालय वेगळं दालन किंवा एक दिलासा.
मला तुम्हाला पहिले धन्यवाद द्यायचे आहेत. जे किशोर मोरे जिल्हा रुग्णालयावर मोठ्या प्रमाणात टीका करायचे ते आज सांगतायत की जिल्हा रुग्णालय सुधारलेलं आहे, हीच महायुतीच्या सरकारची पोचपावती आहे.
साहेब मनसेने आज अ, अनधिकृत कबूतरखान्याविरोधात आंदोलन केलेलं आहे. त्या कबूतरखान्यामुळे अनेक मुंबईकरांच्या समस्या म्हणजे आरोग्यविषयक समस्या या ठिकाणी उद्भवलेल्या पाहायला मिळतात.
आता कबूतरखाना मला असं वाटतं की किती वर्षापासून आहे
नाही, अनधिकृत कबूतरखाने.
अनधिकृत कबूतरखाने?
हा.
आता अनधिकृत कबूतरखाने असतील, महानगरपालिकेच्या त्याला परवानगी नसतील आणि त्याच्यामुळे आरोग्याला धोका निर्माण होत असेल मुंबईकरांच्या, त्याच्यामध्ये महानगरपालिकेने लक्ष घातलं पाहिजे.
कालच्या अ, आभार दौऱ्यानंतर काही सेनेतल्या उबाठातल्या काही लोकांचं मत असं पडलं की आता कुठं हे म्हणजे सामंत या जिल्ह्यात आता कुठं थांबू शकत नाही, हे वारं आवरणं कठीण आहे. काय असं एकंदरीत आपण जादू केले ह्या जिल्ह्यात की बस सगळेच आपल्यासोबत येत आहेत?
हे सामंत निमित्त मात्र आहे. त्याच्यामध्ये अडीच वर्षामध्ये माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे केलेलं काम आहे आणि कोकणाला जो विश्वास दिलाय की वंदनीय बाळासाहेबांचा विचार जो कोकणाकडे कायमस्वरूपी होता तो त्यांनी पुढे नेला, म्हणून जास्त कष्ट करावे लागत नाहीत. अनेक लोकांना तर त्यांचं नेतृत्व हे मान्य झालेलं आहे. म्हणून काल तर तुम्हाला अशी परिस्थिती सांगतो की स्वतःहून काही लोक मला फोन लावत होते की आता आमचा प्रवेश करून घ्या, तर मी त्यांना सांगितलं की तुमचा तिसऱ्या टप्प्यात करून घेऊ.
राजा का बेटा राजा.